उबाठा गटाचे संजय राऊत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि काँग्रेसचे नाना पटोले यांना जागा वाटपाचे निर्णय घेण्याचे सर्वाधिकार देण्यात आले आहे. उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा आदित्य ठाकरे यांच्यासह दिल्ली दौरा केला. गेली 5 वर्ष रोहितने तुमची सेवा केली, पुढची 5 वर्ष रोहित महाराष्ट्राची सेवा करील आणि ही सेवा महाराष्ट्राच्या कायम लक्षात राहील, असं सूचक विधान शरद पवार यांनी नुकतंच केलं. विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक अद्याप जाहीर झालेलं नसलं तरी सर्वच राजकीय पक्षांमध्ये निवडणूक विषयक घडामोडींना वेग आला आहे. महाविकास आघाडीच्या बैठका सुरू असून महायुती देखील जागा वाटप पूर्ण करण्याच्या खटापटीत आहे. उबाठा गटाचे संजय राऊत, राष्ट्रवादीचे जयंत पाटील आणि काँग्रेसचे नाना पटोले यांना जागा वाटपाचे निर्णय घेण्याचे सर्वाधिकार देण्यात आले आहेत. महायुतीकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar वाटाघाटी करत आहेत आणि त्यांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं मार्गदर्शन लाभत आहे. जागा वाटपाला अद्याप अंतिम स्वरूप आलेलं नसलं तरी महाविकास आघाडीत भावी मुख्यमंत्र्यांची एकच गर्दी झालेली दिसून येत आहे. मोठ्या नेत्यांना सत्ता आल्यास मंत्र्यांच्या नावाचे देखील सुतोवाच केले आहे. उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी अलीकडेच पत्नी रश्मी ठाकरे आणि मुलगा आदित्य ठाकरे यांच्यासह दिल्ली दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांची भेट घेऊन चर्चा केली. मुख्यमंत्री पदासाठी आपले नाव जाहीर करण्यात यावे यासाठीच त्यांनी हा दौरा केल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होतीये. मात्र निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करण्याची पद्धत काँग्रेसमध्ये नाही असं सांगून पृथ्वीराज चव्हाण यांनी उद्धव यांच्या आशेवर पाणी फेरलं. त्यामुळे चार चौघात नको, निदान बंद खोलीत तरी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा अशी विनवणी उद्धव यांनी जाहीर कार्यक्रमात केली. मात्र त्यालाही काँग्रेसने वाटाण्याच्या अक्षता लावल्या. ज्याच्या जागा अधिक त्याचाच मुख्यमंत्री असं धोरण काँग्रेसने जाहीर केलं आहे. तर सहकारी पक्षांच्या अधिक जागा येऊ नयेत म्हणून दुसरे पक्ष जागा पाडण्याचा प्रयत्न करतील. युतीत असताना आम्हाला हा अनुभव आहे असं उद्धव यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोले, विजय वडेट्टीवार अशी नावं मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आणली जात आहे. शरद पवार यांनी मात्र आपल्याला किंवा आपल्या पक्षाला मुख्यमंत्री पदामध्ये रस नसल्याचं जाहीर करून सावध पवित्रा घेतला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटील हे सर्वात अनुभवी नेते मानले जातात. जितेंद्र आव्हाड यांचेही स्थान शरद पवारांच्या अगदी जवळचे आहे. सुप्रिया सुळे यांच्या रूपात महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळेल अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळामधून केली जाते. दरम्यान शरद पवार यांचे तिसऱ्या पिढीतील नेते रोहित पवार यांना देखील मंत्रिपदाचे बाशिंग बांधण्याची तयारी सुरू झाली आहे. नाशिकमध्ये अलीकडेच भावी मुख्यमंत्री रोहितदादा पवार असा मजकूर लिहिलेलं बॅनर ठिकठिकाणी लावण्यात आलं होतं. पण बॅनर लावून कोणी मुख्यमंत्री होत नाहीत, त्यासाठी अनेक गोष्टी जुळवून याव्या लागतात अशी भूमिका रोहित पवार यांनी मांडली. आजोबांचे बोट धरून चालणारा हा तरुण नेता मोठ्या मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचं दिसून येतं. गेली 5 वर्ष रोहितने तुमची सेवा केली, पुढची 5 वर्ष रोहित महाराष्ट्राची सेवा करील आणि ही सेवा महाराष्ट्राच्या कायम लक्षात राहील असं सूचक विधान शरद पवार यांनी नुकतंच केले. रोहित पवार यांना घोड्यावर बसवण्याची ही नांदी मानली जाते. शरद पवारांपासून हरकत घेतलेल्या नेत्यांच्या मनात रोहित पवार यांच्याबद्दल नाराजी आहे. अनेक नेत्यांनी ती नाराजी व्यक्त देखील करून दाखवली.
तरीही शरद पवार रोहित पवार यांचं नाव रेटत असल्याचं दिसून येत आहे. थोडक्यात अजून निवडणुकांची तारीख जाहीर झालेली नसली, जागा वाटप निश्चित झालेलं नसलं तरी महाविकास आघाडीत भावी मुख्यमंत्री आणि भावी मंत्री यांची बेसुमार गर्दी झाल्याचं मात्र दिसून येत.